नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रवासाची तयारी करताना इंग्रजीमध्ये संवाद कसा साधावा हे शिकणार आहोत. जेव्हा तुम्ही हॉटेल्स किंवा फ्लाइट्स बुक करता, तेव्हा बुकिंग कन्फर्मेशन म्हणजे बुकिंग कन्फर्मेशन आवश्यक असते. कृपया मला माझे बुकिंग कन्फर्मेशन पाठवाल का? इंग्लिशमध्ये की please me my booking confirmation पाठवाल का? कधीकधी आपल्याला अल्टरनेटिव्ह रूट म्हणजे पर्यायी मार्ग शोधावा लागतो. मी एका अल्टरनेटिव्ह रूटने जाण्याचा विचार करत आहे. इंग्लिशमध्ये मी एका अल्टरनेटिव्ह रूटने जाण्याचा विचार करत आहे. प्रवासाची आखणी करताना रिटर्न तिकीट म्हणजे परतीचे तिकीट काढणे विसरू नका. माझे रिटर्न तिकीट कन्फर्म झाले आहे का? इंग्लिशमध्ये माय रिटर्न तिकीट कन्फर्म झाले आहे का? विमानतळावर चेक इन म्हणजे चेक इन करणे ही पहिली पायरी आहे. आम्ही आता एअरपोर्टवर चेक इन करत आहोत. इंग्लिशमध्ये We are now एअरपोर्टवर चेक इन करत आहोत. प्रत्येक एअरलाईनची लगेज अलाउन्स म्हणजे सामानाची मर्यादा वेगळी असू शकते. माझ्या लगेज अलाउन्सची माहिती मिळेल का? इंग्लिशमध्ये माय लगेज अलाउन्सची माहिती मिळेल का? तर या नवीन शब्दांचा सराव करा आणि तुमचा प्रवास अधिक सोपा बनवा.